नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग वीस. मागच्या भागात आपण बघितले होते, जान्हवी आरामात टी व्ही बघत होती. किती दिवसांनी ती अशी निवांत बसून टी व्ही बघत असेल. पण तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर सी ई ओ साहेबांचं नाव. तिच्या लक्षात आलं की आज त्यांच्यासोबत एका प्रोजेक्टच्या व्हिजिटला जायचं होतं. आज तरी निदान सुट्टी घेऊ द्यायची ना. काय यार, कारण नाही चालणार आता, जावेच लागणार. मनातच तिने विचार केला आणि उदास मनानेच तिने फोन उचलला. आता बघूया पुढे. हॅलो, हां बोला सर, किती वाजता जायचे आहे व्हिजिटला? जान्हवी म्हणाली. तेच सांगायला फोन केला आहे, नंतर कधीतरी जाऊया. आज मला एक महत्त्वाचे काम आले आहे. हो चालेल, काही हरकत नाही, जान्हवी म्हणाली. जान्हवीने आनंदाने फोन ठेवला. चला तर, निदान आजची सुट्टी तरी मिळाली म्हणायची, निवांत घरी थांबायला. असे म्हणत जान्हवी पुन्हा टी व्हीकडे वळली. टी व्हीवर चॅनल बदलताना तिच्या आवडीचे गाणे लागले. ती गाणे ऐकताना गुणगुणतसुद्धा होती. ताई, किती छान गाणं म्हणता तुम्ही, गोड गळा आहे अगदी, मावशी तिच्या जवळ येऊन म्हणाल्या. हो म्हणते थोडंफार, मला फार आवडतात गाणी ऐकायला आणि म्हणायलाही. पण मी असं पहिल्यांदाच बघते तुम्हाला गाणं ऐकताना आणि म्हणताना. अशा हसत खेळत राहत चला, मावशी म्हणाल्या. कामामुळे थकायला होते ना, त्यामुळे इच्छाच नसते मग, जान्हवी म्हणाली. दोघी बोलत असतानाच दारावरची बेल वाजली. मावशी दार उघडायला उघडायला गेल्या. जान्हवी इथेच राहते ना? हो, एक मिनिट, मी आवाज देते. मावशी घरात आल्या. ताई, बाहेर कुणीतरी जोडपं आलंय बघा, तुम्हाला विचारत आहेत. जोडपं? मला भेटायला? जान्हवी विचार करत म्हणाली. थांबा, मी बघते. जान्हवी बघायला बाहेर आली आणि दारात माधुरीला बघून अगदी शॉक झाली आणि जोरात म्हणाली, माधुरी तू? माधुरी धावतच तिच्याकडे आली. दोघी एकमेकींना घट्ट बिलगल्या आणि जान्हव जान्हवीला एकदम हुंदका दाटून आला. जान्हवीला अश्रू अनावर झाले होते. ती खूप रडायला लागली. चार वर्षापासून साचलेलं सगळं ती माधुरीजवळ रडून मोकळं करत होती. माधुरी पण रडत होती, पण सोबतच तिला सावरतसुद्धा होती. मावशी पण त्यांना बघून रडायला लागल्या. विकास हे सर्व दारातूनच बघत होता. त्याच्या पण डोळ्यात पाणी आले होते. बस करा की आता, कुणी पाणी पण विचारत नाही आहे आम्हाला, विकास त्यांना म्हणाला. तशी माधुरी आणि जान्हवी थोड्या सावरल्या.
या ना भाऊजी आत. मावशी पाणी घेऊन या, जान्हवी डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली. नको, चालू द्या तुमचं, मी निघतो, घ्यायला येतो मग माधुरीला, विकास म्हणाला. थांबा ना, रागवलात का? कॉफी करते मी तुमच्यासाठी, जान्हवी म्हणाली. राग कसला, असा काही सीन असणार आहे मी कल्पना केलेलीच होती. तुमच्या मैत्रीचे किस्से ऐकूनच आहे मी, विकास म्हणाला. हो ग, ते मला सोडून घरी परत जातील हे आधीच सांगितलं आहे त्यांनी, माधुरी म्हणाली. बरं बरं, पण आधी कॉफी घ्या मगच जा हवं तर, जान्हवी म्हणाली. चालेल, असं म्हणत विकास घरात आला. मावशीने त्यांच्यासाठी कॉफी करून आणली. विकास कॉफी पिऊन घरी जायला निघाला. तुमचं आटोपली की फोन कर माधुरी, मी येतो मग घ्यायला, विकास म्हणाला. नाही, आज सोडणार नाही आहे मी तिला, जान्हवी त्यांना मध्येच थांबवत म्हणाली. विकास आणि माधुरी दोघांनी एकमेकांकडे बघून स्माईल केली. काय झालं? जान्हवीने विचारले. काही नाही, थांबते मी रात्रीपर्यंत, चालेल ना? माधुरी म्हणाली. जेवण तयार झालं की कॉल कर भाऊजींना, जेवण करून मग जा दोघेही, जान्हवी म्हणाली. जशी तुमची आज्ञा साली साहेबा, असं म्हणतच विकास बाहेर जायला निघाला. कधी केलंस माधुरी तू लग्न? एक वर्ष झाले मागच्या महिन्यात. भाऊजी खूप हँडसम आहेत हा, जान्हवी डोळा मारत म्हणाली. असणारच ना, माझी चॉईस आहे, माधुरीही तेवढ्याच मिश्किलपणे म्हणाली. म्हणजे लव्ह मॅरेज आहे? जान्हवीला तर आश्चर्यच वाटलं. हो, माधुरी लाजत म्हणाली. अरे वा, मस्तच. कुठे भेटलात? सगळं सगळं सांग आता, जान्हवी म्हणाली. अगं तसंही तू गेल्यावर मला त्या कॉलेजमध्ये करमत नव्हतं. मग मी एम पी एस सी करायला सांगलीला ॲडमिशन केली होती. मी आणि सारिका माझी मैत्रीण रूम करून तिथेच राहायचो. तिथेच ओळख झाली माझी आणि यांची. विकास लेक्चरर आहे त्या कॉलेजमध्ये. मी तर बघता क्षणी प्रेमात पडले त्याच्या, माधुरी म्हणाली. ओहो, love at first sight, Janhavi म्हणाली. हो ना, विकास होताच तसा. मीच काय, भरपूर पोरी मरायच्या त्याच्यावर. दिसायला पण हँडसम आणि शिकवायचा एवढा छान. मला तर त्याचा पिरियड संपूच नये असं वाटायचं. माधुरी मन लावून सगळं सांगत होती. बापरे, चेहरा किती ब्लश करत आहे मॅडमचा, जान्हवी तिला चिडवत म्हणाली. ए नको ना चिडवू जानू, माधुरी लाजत म्हणाली. बरं, मग पुढे काय झालं सांग ना. विकासला पण मी आवडत असेल असं मी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं. माझं आपलं वन साईड चालू होतं बाकी मुलींसारखं. माझी तर बोलायची पण हिंमत होत नव्हती त्याच्याशी. तो जवळ आला तरी किती धडधड व्हायचं. असंच दीड वर्ष संपलं आणि एक दिवस त्यांनी मला प्रपोज केलं. माधुरी बोलतच होती तर जान्हवीने मध्येच तिला थांबवलं. ए असं नाही, सर्व सांग कसं प्रपोज केलं ते. काय गं, किती छळतेस जानू तू मला. ए नाटक नको करू, तसाही एवढ्या दिवसांचा हिशोब बाकी आहे, चांगलं छळणार आहे मी तुला आता, जान्हवी म्हणाली. बरं सांगते. हां, कुठे होते मी?
आता बघूया माधुरीचा भूतकाळ. क्लासमध्ये लेक्चर चालू असताना विकास पण माझ्याकडे बघत असायचा. मी त्याच्याकडे बघायला गेले की नजरानजर व्हायची आणि मग मी आऊट. मग मी खाली मान घालून लेक्चर अटेंड करायची. तो समोर आला की मला काय व्हायचे माहीत नाही. तोंडातून शब्दच बाहेर पडायचे नाही. माझं मलाच कळत नव्हतं. तो पण माझ्याशी काही ना काही बहाण्याने बोलायचा प्रयत्न करायचा. सेकंड इयरला कॉलेजमध्ये गॅदरिंग होतं. मी साडी घालून गेले होते त्या दिवशी. थीम होती ती. तेव्हा हा सारखा माझ्याकडेच बघत होता. माझ्या मैत्रिणी मला सांगायला लागल्या, माधुरी तुला बघून विकास सरांची विकेट पडली बघ, सारखे तुझ्याकडेच बघत आहेत. असं काही नाही गं, उगाच चिडवू नका, मी त्यांना म्हणाले. पण मलाच माहीत होतं तो माझ्याकडेच बघत आहे म्हणून. मी आणि सारिका आम्ही दोघींनी डान्स केला. तेव्हा मला जवळ येऊन खूप छान डान्स केला म्हणून कॉम्प्लिमेंट दिली. मी अडखळत कसं तरी thank you म्हणाले. एक दिवस संध्याकाळी सारिका जबरदस्तीने मला घेऊन बागेत आली. आम्ही तिथे आलो तर विकास पण तिथे होता. अरे यार, हे सर इथे कुठे आले, चल आपण परत जाऊ, मी सारिकाला म्हणत होते. असू दे ना, मग ते आले म्हणून काय आपण कशाला जायचं, चल त्यांचं लक्ष गेलं आपल्याकडे, आता हाय हॅलो करून येऊ, नाहीतर प्रॅक्टिकलमध्ये मार्क कमी पडाकायचे, असे म्हणत ती ओढतच विकासकडे घेऊन गेली. हाय सर, तुम्ही इकडे कसे, नेहमी येता का बागेत? सारिका बोलत होती त्यांच्याशी. त्याने पण आम्हाला दोघींना हाय केले आणि म्हणाला, हो येतो कधी कधी कंटाळा आला की, तसंही घरी एकटाच असतो ना, इथे जरा छान वाटतं. अरे यार शिट, अगं मला त्या दुकानात ड्रेस आणायला जायचे होते, बंद होईल ते आता, वेळ झाला. माधुरी मी जाऊन येऊ का लगेच? तू सरांशी बोलत बस ना तोपर्यंत, प्लीज, मी आलेच, सारिका काकुळतीने म्हणाली. अगं मी पण येते ना, थांब ना. नको, मी लवकर येते, सर आहेत ना इथे, थांब ना प्लीज. सर चालेल ना तुम्हाला, म्हणजे मी येईपर्यंत? सारिका म्हणाली. हो ये, आरामात आली तरी चालेल, सर म्हणाले. सारिका निघून गेली आणि आता आम्ही दोघेच होतो तिथे, आजूबाजूच्या गर्दीपासून वेगळे. तिथे एका बेंचवर आम्ही जाऊन बसलो. अंधार पडायला लागला होता. त्यात जवळ मला हे सर ते एवढी धडधड होत होती की बस. कसा सुरू आहे अभ्यास? विकास सरांनी विचारले. ते ते छान चालू आहे. मी नेहमीप्रमाणे त्याला पाहून अडखळत होते. किती घाबरतेस गं, खाणार आहे का तुला? नाही, मी कुठे घाबरते. मग माझ्याकडे बघून बोल ना. माझी हिंमतच होत नव्हती मान वर करायची. तो एकसारखा माझ्याकडे बघत होता. मला तर कुठे लपू आणि कुठे नाही असं झालं होतं. ही सारिका पण ना, तिचा राग राग येत होता आता.
काय झालं? तो म्हणाला. काही नाही. मग वर बघ ना जरा, खाली काय गवत बघतेस? मी गप्पच होते. अचानक त्याने माझा हात धरला. बापरे, माझी धडधड एवढी वाढली की आता हृदय बाहेर येतं की काय असं वाटत होतं. सर, हा हात सोडा ना, कुणी बघेल ना, मी अडखळत म्हणाले. बघू दे, कुणी नाही ओळखत आपल्याला इथे. सा सारिका येईल, तिने पाहिलं तर? तिला काय घाबरायचे आहे, पाहिले तर पाहिले, विकास बिनधास्तपणे म्हणाला. बापरे, किती भीती वाटत होती मला आणि याचं काय भलतंच चाललं होतं. सारिका नाही येणार आहे, आता घरी गेली ती, तो म्हणाला. काय, अशी कशी घरी गेली, मला एकटीला सोडून? मी पण जाते, मी घाबरत म्हणाले. अगं एकटी कुठे, मी आहे ना सोबत, मी सोडेल तुला घरी. पण ती कशी? मी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे बघत म्हणाले. तो एकटक माझ्याकडेच बघत होता. मीच सांगितलं होतं तिला तुला इथे आणायला. तो हे बोलला आणि मी आश्चर्याने त्याच्याकडे बघतच राहिला. हे सारिका यांना सामील आहे, बघतेच तिला घरी गेल्यावर, मी मनातच विचार करत होती. मला बोलली कशी नाही ती? मी अगदी हळू आवाजात विचारले. बोलली असती तर तू आली असतीस का इथे? मी मानेने नकार दिला. कशाची भीती वाटते तुला? तो म्हणाला. तुमचीच. माझ्या तोंडातून नकळतच शब्द बाहेर पडले. का, मी वाघ आहे का? खाणार आहे तुला? का घाबरतेस सांग ना माधुरी. तो एकदम जवळ हळू आवाजात आणि वेगळ्याच पद्धतीने म्हणाला. त्याच्या तोंडून माझं नाव आणि त्याचं ते बोलणं, माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. मी कधी विचारच नव्हता केला तो कधी असा जवळ येईल. आणि ती धडधड, बापरे. कशाला बोलवलं मला इथे? मी धीर एकवटून विचारले. असंच, तुला एकट्यात लेक्चर द्यायला. ही काय पुस्तकं पण आणलीत ना मी, तो हातातले पुस्तकं मला दाखवत म्हणाला. कुठे आहे? मी विचारले. खरंच लेक्चर ऐकायचं आहे का तुला? कसं होणार माझं? त्याने स्माईल करत डोक्यावर हात ठेवला. पुन्हा हात अजूनच घट्ट पकडला. तुला आवडतो ना मी? तो अगदी हळू आवाजात म्हणाला. नाही म्हणजे? नाही आवडत ना मग घाबरतेस का? पुन्हा मी गप्प. पण मला खूप आवडतेस तू. सारखं तुला बघत राहावंसं वाटतं, तुझ्याशी बोलावंसं वाटतं. एकटा असलो तरी तुझेच विचार चालू असतात. सतत तू सोबत असावीस असं वाटतं. Madhuri, I love you. तो एवढं बोलला आणि मी एकदम ब्लँक. त्या त्याने हळूच माझी हनुवटी बोट ठेवून मान मा माझी मान वर केली. माधुरी, बघ ना माझ्या डोळ्यात. मी कशी बशी हिंमत करून बघितले त्याच्याकडे, पण दुसऱ्या सेकंदाला नजर अलगद खाली झुकली. कशी माहीत नाही. मला बघायचे होते त्याच्या डोळ्यात, पण माझी नजर मला साथच देत नव्हती. काय होत होते मला काहीच कळत नव्हतं, पण खूप हवं हवंसं वाटत होतं. तू नाही बोललीस तरी तुझे डोळे बोलतात गं, त्यात माझं प्रेम दिसतं मला. करतेस ना माझ्यावर प्रेम, बोल ना, तो म्हणाला. मला काय बोलावे नव्हते सुचत.
मी जाते घरी, मला उशीर होतो, मी एवढंच म्हणाले. तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाहीस. आधी उत्तर दे मग जा. नसलो आवडत मी तर नाही म्हणू शकतेस. मला नाही माहीत, मी एवढे उत्तर दिले. काय? तुमच्या प्रश्नाचे उत्तर. पण मला माहीत आहे ना, तू पण प्रेम करतेस माझ्यावर, पण कबूल करायला घाबरते, हो ना? असं म्हणत त्याने माझा हात त्याच्या छातीवर ठेवला. त्याच्या पण हृदयात तेवढीच धडधड होत होती जेवढी माझ्या हाताला जाणवत होतं ते. मी माझ्याही नकळत त्याच्या मिठीत शिरले. दोघंही ही स्थिती सारखीच. कितीतरी वेळ आम्ही एकमेकांच्या मिठीत होतो. फक्त हृदयाची धडधड हृदयाला ऐकू येत होती. घरी नाही जायचं का आता? तो हळूच म्हणाला. हो जायचं आहे, मी त्याच्या मिठीतून बाहेर येत म्हणाले. खरं तर घरी जाऊच नये असं वाटत होतं. लाजून माझा चेहरा लालेलाल झाला होता, पण त्याच्याकडे बघण्याची माझी अजूनही हिंमत होत नव्हती. निघायचं का? मी विचारले. हो, पण माझ्या प्रश्नाचे उत्तर ऐकायचं राहिलं ना, तो माझ्यावर नजर रोखत म्हणाला. मला काय बोलावे काहीच सुचत नव्हते. मी चेहरा ओंजळीत झाकून बसून राहिले. बरं, नंतर दिलं तरी चालेल. काही खाणार आहेस का? तो म्हणाला. नाही, मी मान हलवून नकार दिला. असं कसं, आपण पहिल्यांदाच असं एकमेकांना भेटलो ना, पार्टी तो बनती है, तो म्हणाला. मला भूक नाही, मी म्हणाले. आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये कॉफी घेतली. त्याने मला रूमवर सोडले. मग आम्ही नेहमीच बाहेर भेटत होतो. मी त्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडाले होते. माझं एम एस सी पूर्ण झाल्यावर मी नेटची एक्झाम पास केली आणि तिथेच लेक्चर म्हणून जॉईन केले. माझ्या घरी माझ्या लग्नाची घाई चालली होती. मी हिंमत करून विकासबद्दल घरी सांगितले. सुरुवातीला नाहीच म्हणाले, कारण कास्ट वेगळी होती, पण नंतर तयार झाले. विकासच्या घरच्यांनी तर लगेच परवानगी दिली. मग रीतसर अगदी रीतिरिवाजाने लग्न पार पडले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भाग छोटे होते म्हणून तक्रार होती ना तुमची, आज थोडा मोठा भाग टाकलाय. स्टोरी कशी वाटते हे लाईक आणि कॉमेंट्स करून नक्की कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.